सचिन तेंडुलकरचं कसोटी सामन्यातलं विक्रमी पन्नासावं शतक आजच्याच दिवशी म्हणजे डिसेंबर एकोणीस दोन हजार दहा साली झालं होतं. त्यावेळी भारत हा दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावरती होता आणि दक्षिण आफ्रिकेतील सेंच्युरियन इथं सुपर स्पोर्ट्स पार्क या मैदानावरती खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या डावामध्ये हे शतक सचिननं झळकावलं. पाचव्या क्रमांकावरती खेळलेल्या सचिननं यावेळी सेहेचाळीस पूर्णांक शून्य पाच या सरासरीनं धावा केल्या होत्या. तीन सामन्यांची ही मालिका दक्षिण आफ्रिकेनं एक शून्य अशा आघाडीनं जिंकली. एकोणीसशे नव्वद साली England विरुद्ध पहिलं कसोटी शतक झळकावल्यानंतर सचिनचं हे पन्नासावं शतक वीस वर्षानंतर पूर्ण झालं.
तात जमविशी जपून आपुली खेळी.